अंमली पदार्थांपेक्षा वाईट कोणतीही सवय नाही. अंमली पदार्थ हे मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. आपल्या कुटुंबाला आपल्या कृत्याची लाज वाटेल अशी कोणतीही कृती तुम्ही करू नका. गेल्या काही दिवसात सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्यात अंमली पदार्थांच्या सेवनाचा मुद्दा उपस्थित झालाय. यासाठी पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करताय. आपण देखील अशा गोष्टी आपल्या सभोवती घडत असतील याबाबत न घाबरता पोलिसांना माहिती द्या, असं आवाहन पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलं. शिवसेना, युवासेना आणि भाजपा युवा मोर्चा यांच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन मॉडर्न महाविद्यालय शिवाजीनगर येथे करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, शिवसेना युवा सेनेचे राज्य सचिव किरण साळी, भाजपाचे शहराध्यक्ष धीरज घाटे, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका ज्योत्स्ना एकबोटे, मॉडर्न महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारराव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना युवा सेनेचे शहर प्रमुख निलेश गिरमे, भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर निवेदिता एकबोटे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी उपायुक्त संदीप सिंग गिल, भाजपा शहर अध्यक्ष धीरज घाटे, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका ज्योत्स्ना एकबोटे, मॉडर्न महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारराव आदी मान्यवरांनी आपले विचार मांडले.
या कार्यक्रमाचं संयोजन आमच्या युवा सेनेचे पुण्याचे शहरप्रमुख निलेशजी गिरमे आणि निवेदिताताई एकबोटे, भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, यांनी अतिशय चांगलं आयोजन केलं. ह्यामध्ये माननीय सी पी साहेबांनी ड्रग्ज संदर्भातली पुणे शहरातली सर्व कारवाई आणि कशा प्रकारे पुणे हे ड्रग्जमुक्त शहर होईल यासाठी काय काय पोलीस उपाययोजना करतील हे सविस्तर विद्यार्थ्यांना सांगितलं. संदीप गिल यांनी ड्रग्जचे दुष्परिणाम, ह्यातनं जे कौटुंबिक काय उद्ध्वस्त होतात, ज्यांची कुटुंब कशी उद्ध्वस्त होतात, ड्रग्जसारख्या गोष्टी ज्यांची सवय लागती किंवा अंमली पदार्थांच्या संदर्भामध्ये अतिशय सविस्तर अशी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. इथं विद्यार्थ्यांनी शपथ घेतली की आम्ही ड्रग्जमुक्त पुणे करू, आम्ही स्वतः कुठलंही व्यसन करणार नाही. हा शपथ घेऊन हा कार्यक्रम साजरा झाला. इथे खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयोजिका डॉक्टर निवेदिता एकबोटे यांनी केलं, तर आभार आयोजक निलेश गिरमे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपली अंमली पदार्थांपासून आयुष्यभर दूर राहू अशी शपथ घेतली. या कार्यक्रमासाठी सुमारे सातशेपेक्षा अधिक विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. यामध्ये दहावी ते पदवीपर्यंतचे विद्यार्थी उपस्थित होते.
आज तुम्ही पाहिलं असेल जागतिक अंमली पदार्थ दिन आणि या दिनानिमित्त तुम्ही आज पाहिलं असेल पुणे येथील मॉडर्न कॉलेजमध्ये आज आपण हा उपक्रम घेतला. आज अनोखा उप उपक्रम या पुणे शहरात होतोय.
ज्यांची दहावी चालू आहे की किंवा ज्यांची दहावी झाली असे सर्व विद्यार्थी ते सिनियर कॉलेजपर्यंत विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं. सातशेपेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि आज अशी शपथ घेण्यात आली की पुणे शहरामध्ये जे काही येत्या काळामध्ये चाललं आहे, तुम्ही रोज पाहत असेल टी व्हीमध्ये की ड्रग्ज, पब संस्कृती, खरं तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये दिवसेंदिवस ज्या वेगळ्या बातम्या येत आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या विपरीत परिणाम बाहेरच्या शक्तीकडनं केला जातोय, त्या संदर्भात आज आपण पुणे शहराचे पोलीस आयुक्त ज्यांची डॅशिंग म्हणून ओळख आहे असे अमित अमितेश कुमार साहेब यांना आज आपण या ठिकाणी बोलवतो. त्याचप्रमाणे डी सी पी गिल साहेब देखील आले होते. आज विद्यार्थ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि पोलीस कशा प्रकारे कारवाई करू शकतात, पोलिसांना कशा पद्धतीने मदत केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी पुणे शहराचं वातावरण कसं चांगलं ठेवलं पाहिजे याची याचं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळाला.
आपण सध्या समाजातलं वातावरण बघतोय, अंमली पदार्थ विरोधात किंवा ड्रग्सच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये एक प्रकारची एक मोहीम उघडली गेली आहे आणि पुण्याचं थोडंसं वातावरण खराब होतंय का काय अशी शंका नागरिकांच्या मनात यायला लागली. आणि आपण जे बघतोय की जे ड्रग कन्झ्युम करणारा वयोगट आहे तो विद्यार्थ्यांचाच दिसून येतोय, सोळा ते वीस टिपिकल वयोगट दिसून येतोय. आणि त्यासाठी निलेश जींनी मला काल फोन केला आणि त्या संदर्भात आम्ही सी पी साहेबांना, पुण्याचे पोलीस आयुक्त यांना बोलवून इथे कार्यक्रम घेतला. कारण आम्हाला कल्पना आहे की हा इलिगल गोष्टी आहेत जिथे पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट असेल तिथे जर सी पी साहेबांकडूनच ह्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळालं तर ते खूप चांगल्या प्रकारचं राहील. या कार्यक्रमासाठी डी सी पी संदीप सिंह गिलसुद्धा स्वतः उपस्थित होते. साधारण सातशे ते साडेसातशे विद्यार्थी या हॉलमध्ये होते आणि मला वाटतं युवासेना आणि भाजप जनता युवा मोर्चा यांच्यामार्फत एक अतिशय चांगला असा उपक्रम जो समाजासाठी उपयोगी आहे आणि नेहमीचं राजकारण बाजूला ठेवून अतिशय सामाजिक भावनेतनं घेतलेला हा कार्यक्रम निलेशदादांच्या, किरणदादांच्या आमच्या सहयोगातनं खूप चांगला प्रकारे पार पडला. सी पी साहेब स्वतःसुद्धा विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं. विद्यार्थी स्वतः स्वतः रिस्पॉन्स देत होते. दहावीतले विद्यार्थीसुद्धा इथे होते, कारण आपण जुवेनाईल मुलांचं प्रमाणसुद्धा याच्यामध्ये बघतोय. आणि अतिशय सा सुंदर असा कार्यक्रम झाला. मला वाटतं आजच्या दिवशी हा कार्यक्रम पुण्यात असा अनोखा कार्यक्रम आमच्याच इथे झाला असेल.